राम राम शेतकरी मंडळी, तर काय म्हणताय, काय म्हणते रानपाणी, बरं आहे ना सगळं? चला तर मग वळूया आपल्या आजच्या महत्त्वाच्या मुद्द्याकडं. मग तुमचा Magel Tyala Solar Pump योजनेचा पास झाला आहे का का नाही, का तुम्ही नवा कोरा करकरीत सोलार पंप घ्यायचा विचार करताय? तर अभिनंदन, पण थांबा, अजिबात घाई करू नका. कारण शेतकरी दादा फक्त 3 HP बघतात आणि पंप घरी आणतात, पण नंतर कळतं की पाण्याची धार धरत नाही आहे. आता का धरत नाही आहे हा मुद्दा भरपूर शेतकऱ्यांना पडलेला आहे. चला तर तेच सांगतो तुम्हाला मी, ह्या मुद्द्यामध्ये तेच जाणून घ्यायचं आपल्याला. तुमची हीच पंचायत टाळण्यासाठी आपण आपल्या गावठी भाषेत समजून घेऊयात की तुमच्या विहिरीसाठी किंवा बोरसाठी कोणता पंप एक नंबर ठरेल. महत्त्वाचा मुद्दा म्हणजे डोकं लावा, पण गडबड अजिबात करू नका. एक साधा हिशोब लक्षात ठेवा, हेड जितका कमी तितका पाण्याचा धबधबा मोठा आणि हेड जितका जास्त तितका पाण्याचा धार बारीक. म्हणजेच काय, पाण्याची धार हेड जितकं जास्त म्हणजे पाण्याची धार कमी होती. म्हणजेच हेड म्हणजे दुसरं काय, दुसरं तिसरं काही नसून पाणी पंपाची पाणी वर वढण्याची, खेचण्याची किंवा लांब फेकण्याची ताकद. आता 30 मीटर हेड, 30 मीटर हेड म्हणजे काय, एकदम पाण्याचा राजा. हा पंप म्हणजे आपल्या गावचा पैलवान असल्यासारखं आहे. आता कसं असल्यासारखं आहे, याला पाणी उपसायला जास्त जोर लावायला लागत नाही, म्हणून हा पाण्याचा महापूर आणतो. याची ताकद म्हणजे काय, दिवसाला 45,000 ते 55,000 लिटरपर्यंत पाणी उपसण्याची ताकद ठेवतो. आता हा कोणासाठी आहे ते जाणून घेऊया. ज्यांच्या विहिरीला पाणी गच्च भरलं आहे किंवा बोर आणि बोरला पाणी फक्त 25 ते 30 फुटावर लागलेलं आहे त्यांच्यासाठी महत्त्वाचा आहे. आता याचा फायदा काय आहे? फायदा म्हणजे ऊस, केळीसारख्या पिकांना पाणी जर मोकळं द्यायचं असेल किंवा स्प्रिंकलर लावून भिजवायचं असेल तर डोळे झाकून हाच पंप घ्यायला काही अडचण येत नाही. आणि आता दुसरा म्हणजे काय, दुसरा पंप हा 50 मीटर हेड म्हणजेच आपला मधला मार्ग, म्हणजे कसा आपल्या गरीब माणसासारखा, मध्यमवर्गीय कुटुंबासारखा, हा सगळीकडे ॲडजस्ट होतो. हा जास्त हेडवाल्याकडे, कमी हेडवाल्याकडे, दोन्हीकडे ॲडजस्ट होतो. म्हणजे याची दिवसाला ताकद काय आहे तर 30,000 ते 38,000 पाणी लिटर उपसण्याची ताकद आहे. आता हा एकदम कडक असतो. कोणासाठी, ज्यांना ठिबक सिंचन चालवायचं आहे किंवा उंचावर पाणी टाकीत न्यायचं आहे किंवा वर चढवायचं आहे त्यांच्यासाठी. फायदा काय आहे, पाणी मध्यम खोलीवर देखील असेल तर पंप हा बेस्ट आहे, तो पाणी खेचायला अडचण करीत नाही. पण आता प्रश्न राहिला काय, 70 मीटर हेडवाला म्हणजे एकदम जिद्दी पंप. हा पंप म्हणजे इतका जिद्दी की याला किती खोलवर पाणी असू द्या, हा पाणी बाहेर काढायची ताकद ठेवतोच. म्हणजे दमतो भरपूर पण पाणी मात्र वाढणारच. आता याची ताकद काय आहे, दिवसाला 18,000 लिटर ते 25,000 लिटर पाणी उपसवण्याची ताकद ठेवतो. आता हा कोणासाठी आहे, ज्यांचा बोरवेल एकदम पाताळात आहे, खूप खोलवर आहे त्यांच्यासाठी. आता जिथे 30 आणि 50 मीटरवाल्या हेड हात टेकतात तिथे हा पठ्ठ्या पाणी बाहेर काढायची ताकद ठेवतो. पण तुमच्यासाठी बोरची खोली मोजण्याची आणि कोणता पंप घ्यायची हे तुम्हाला मी आता स्पष्ट सांगतो. बोरची खोली आपण फुटात घेऊया, तर फुटामध्ये कोणता पंप घ्यावा तर ते महत्त्वाचं आहे.
80 ते 120 मीटर, 120 फूट बोर असेल तर त्यांना 30 मीटरचं हेड हा एकदम पाण्याचा धबधबा. आणि 120 मीटर ते 170 मीटरपर्यंत हेड असेल, आपला बोर असेल तर त्यासाठी 50 मीटरचं हेड एकदम एकदम ओके प्रेशरवाले. आणि 170 फुटांच्या खाली जर पाणी लागलेलं असेल तर तिथून खाली पाणी जर वर काढत असेल तर त्यासाठी 70 मीटरवर. थोडक्यात काय तर पाणीवरचं आणि रान भिजवायचं 30 मीटर हेड निवडा आणि ठिबक सिंचन करायचं असेल तर 50 मीटर निवडा. बोरवर लय खोल पाणी असेल तर पाण्याची चिंता असेल तर त्यासाठी काय करा तुम्ही 70 मीटर निवडा. बघा मग आता चुकीचा पंप निवडून लाखो रुपयांचा योजनेचा चिखल करून घेऊ नका. माहिती आवडली असेल तर आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवर नक्की शेअर करा, मित्रांना शेअर किंवा किंवा ज्यांना हेड घ्यायचं आहे कोणतं ते समजत नसेल त्यांना शेअर करा. आणि तुम्हाला बोरची नेमकी खोली माहिती आहे का हे कमेंटमध्ये सांगा, म्हणजे मी तुम्हाला परफेक्ट कोणता पंप घ्यायचा ते सुचवतो. चला तर आता ही माहिती होती तुमच्यासाठी एकदम ओके. माहिती आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत. धन्यवाद.